भक्ती केली कोणा? आमच्या गोरोबा काकाने भक्ती केली महाराज. काय गोरोबा काका बघा, गोरोबा काका जातीने कुंभार होते. तर गोरोबा काका कुंभार असल्यामुळं गोरोबा काका आपली ते मडके मुडके बनवायचे असेल तर माती चिखल करावा लागतो महाराज तयार. आणि असे ते चिखल गोळा केला, त्यांनी खड्ड पाडलं आणि चिखल गोळा करत असताना त्यांनी काय केलं माहितीये का? त्यात पाणी
नवलाची गोष्ट.
नवलाची गोष्ट आहे का सख्खे बाई, काय गोष्ट म्हणते बघा. तर आमच्या गोरोबा काकांनी महाराज काय केलं हो, गोरोबा काका एका माती अशी चिखल करायला लागले आणि मग चिखल करत असताना आपलं काय एका जर आपण म्हणतो एका एकाच कामात जर चिखल आलं तेच काम करावं, पण आमचे गोरोबा काका एक जर काम करायला लागले ना तर ते चिखल मग त्यांना वाटलं ना चिखल कुठं होतं, विठ्ठलाचं नामस्मरण करूया, श्री विठ्ठल पांडुरंग परमात्म्याचं आपण नामस्मरण करूया. श्री विठ्ठल श्री विठ्ठल चालू झालं. आहेत ना कामामध्ये काम काही म्हणा राम राम ते ते प्रमाणे. तर त्यांनी श्री विठ्ठल श्री विठ्ठल चालू केलं महाराज. ते इतके भजनात इतके दंग झाले, ते भजनात इतके दंग झाले महाराज, त्यांचं स्वतःचं पोटचं लेकरू तिथे आलं. ते काय एक दोन वर्षाचं लेकरू असेल, ते रांगत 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 आलं महाराज आणि त्यांचं भजन बघत बघत त्याच्या कवाशी पायाखाली पण आलं. स्वतःचं लेकरू आहे हो मायबाप, स्वतःचं लेकरू त्यांच्या पायाखाली येते आणि ते स्वतःला तुडवते. आमचा पांडुरंग परमात्मा दिसत नसेल का हो? पण त्याला दिसत होतं. आमचा आपलं आपण म्हणतो एवढा देवाचा भक्त आहे त्याला दिसत नाही, पण महाराज तो काही ठिकाणी परीक्षा परीक्षा घेत असतो. म्हणजे त्याच्यात काहीतरी म्हणत आता तेव्हा जर आपण असतो आपल्याला कळायला असतं काय झालं ते काय. जे संत साधू संतांनी लिहून ठेवलं ते आपल्याला सांगायचं. हे बघा, स्वतःच लेकरू स्वतःच्या पायाखाली पुरवलं जातंय महाराज. कशामुळं? विठ्ठल नामस्मरणामुळं. नामस्मरणात एवढ्या ताकद आहे, नामस्मरणात इतकं दंग होतात का होतात हो? किती किती ताकद आहे नामस्मरणात महाराज. तर जाऊ द्या पुन्हा नामस्मरणात किती ताकद आहे उद्या नंतर बघूया. अगोदर आपलं जे चालू चालती गाडी सरळ नेऊ. विठाला.
नामस्मरण म्हणजे काहीला जर म्हणलं ना भजन करा तर नको नको भोजन करा, हा येऊ द्या. एक वाक्य बोलतो, ज्याच्या अंगात ताप आहे, ज्याच्या अंगात ताप आहे त्याला भोजन आवडत नाही महाराज. ज्याच्या अंगात ताप आहे ना त्याला भोजन आवडत नाही, ज्याच्या अंगात पाप आहे त्याला भजन आवडत नाही. विठ्ठला. गोरोबा काका असंच नामस्मरण करायला लागले महाराज. तर आमच्या पूर्वीच्या संतांना तर भोजन नसलं तरी चालेल, पण नामस भजन असायला हवं. म्हणून त्यांना भजनाची असक्त गरज होती महाराज. गोरोबा काकांनी स्वतःचं लेकरू, स्वतःचं पोटचं लेकरू आपल्या पायाखाली तुडवलं हो बाबा, स्वतःचं लेकरू आपल्या पायाखाली तुडवलंय. त्यांना ती भजन ते नामस्मरण दंग झाले. मग आपली त्या लेकराची आई म्हणजे आपली माता आई साहेब आल्या आणि बघते तर काय आपलं बाळ कुठे आहे, अरे पिल्ल्या कुठे गेलास तू, अरे पिल्ल्या कुठे आहे? तर त्या मातेने आपल्या पतीच्या आपल्या मा धनीच्या पायाखाली स्वतः आपल्या लेकराला तुडवलं बघितलं. काय अवस्था झाली असेल महाराज, त्या मातेची काय अवस्था झाली असेल. आपण जर सरळ साधं सोपं जर आपल्या आईसोबत जर लहानपणी आपल्या आईचं बोट धरून जर चालत असलो तर सहज सहज घुसू नये कोणाच्या पायात काटा, पण कदाचित तो काटा पायात घुसला. आई म्हणते अरे वेड्या तुला चप्पल घालता येत नाही का, नीट चालता येत नाही का? किती कासवी होती होती आई, ती तिचा तिचा जीव कसा तळमळ करतो, जसा कसा तळमळ करतो तर एखादा जसा पाण्यातला मासा जसा आपण बाहेर काढतो तो पाण्यात जाण्यासाठी कसा तळमळ करतो, तसं ती आई महाराज किती तळमळ करते बघा. त्या आई मातेची काय अवस्था झाली असेल हो? ती स्वतःच त्या आईने नऊ महिने नऊ दिवस त्या लेकराला आपल्या पोटात काय आपल्या तळहाताच्या पोटासारखं जपलं हो. काय अवस्था झाली असेल त्या आईची. जर एखाद्या मुलाचा कदाचित ऍक्सिडेंट झाला का त्याचा होऊ नाही पण कदाचित झाला तर त्या आईच्या डोळ्यातून टपटप धारा पडायला लागतात, टपटप अश्रू यायला लागतात. तुम्ही विचार करा ना त्यावेळेस काय स्थिती असेल. प्रसंग डोळ्यासमोर आठवा, मनात गोरोबा काका धरा, मनात श्री विठ्ठल पांडुरंग परमात्मा धरा आणि तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आठवा. काय स्वतःची स्वतःच लेकरू जर तिच्या स्वतःच्या धनीने जर पायाखाली तुडवलं आणि फक्त ते माती काळी होती ती माती लाल झाली आणि ती हाडकं दिसायला लागली महाराज. काय त्या मातीची अवस्था हो, काय त्या मातीची अवस्था महाराज. आणि आजकालचे मुलं आपल्या आईबाबांना विसरून गेले. काय त्या मातीची तुम्ही विचार करा हो बाबा, काय त्या मातीची अवस्था झाली असेल. तर तरी पण मग आता गोरोबा काकांवर ती माता धावली हो, का हो तुम्हाला कळत नाही का? गोरोबा काकांना राग आला, ते म्हणाले की तुम्ही माझ्या तू माझी म्हणजे तू माझी विठ्ठल नामस्मरण भंग केलंय, तिच्यावर हात उगारला, हात उगारला महाराज. आणि मग तिने सांगितलं तुम्हाला विठ्ठलाची आण आहे, तुम्ही जर मला हात लावला. मग असंच काही दिवस चालत राहिलं, मग त्यांना दुसरं लग्न करावं लागलं. त्यांचे धनी सांगितलं आपलं वंश वाढवावं लागेल, दुसरं लग्न करावं लागेल. त्याच मुलीच्या बापाने स्वतःच्या डबल परत मुलीला त्यांना लग्न करून दिला आणि गळा भेट घेतली. ती म्हणाले अगं हे बघा जावई बापू, तुमचं माझ्या पहिल्या मुलीला वागवलं ना, तसं ज्या पण मुलीला वागवलं तुम्हाला छत तुम्हाला आमच्या पांडुरंग परमात्म्याची आण आहे.
मग आता हे असं झालं महाराज. असंच मग असा संसार चालत चालत एक दिवस दोन्ही पत्नीने विचार केला महाराज, आणि एकाने एकाने दोन्हीने ह्या हात घेतला आणि एकीने हा हात घेतला. आणि मग आमच्या गोरोबा काका सकाळी उठून बघते तर काय, अरे हे काय झालं? आमच्या गोरोबा काकांनी स्वतःचे हात कापून टाकले हो, स्वतःचे हात कापून टाकले महाराजांनी. असंच एक दिवस ते गोरोबा काका भजन करत, kirtan चालू होतं, भजन करत असताना विठ्ठल विठ्ठल चालू होतं, विठ्ठल नामस्मरण कधी त्यांना हात आले ते पण कळलं नाही. याला भक्ती म्हणतात महाराज, याला नामस्मरणाची ताकद म्हणतात. ही आहे नामस्मरणाची ताकद.